पिंपरी चिंचवड मनपाची आगामी निवडणूक भाजप विरुद्ध राष्ट्रवादी अशीच होणार. अजितदादांविरुद्ध महेशदादा अशी ती होऊन त्यात दोघांचाही कस लागणार. आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. पावणे चार वर्षानंतर पिंपरी चिंचवड महापालिकेची निवडणूक येत्या जानेवारीत होणार आहे. ती महायुती म्हणून नाही तर मागे दोन हजार सतराला एकट्याच्या ताकदीवर ती लढून सत्ता मिळवलेल्या भाजपला पुन्हा ती तशीच लढायची इच्छा आहे. त्या दृष्टीने त्यांनी वाटचालही सुरू केली आहे. तर त्यांच्यापूर्वी या मनपात तीन टर्म सत्तेत असलेल्या राष्ट्रवादीलाही आता पुन्हा स्वबळावर येथील सत्ता मिळवण्याचे वेध लागलेत. त्याच्या तयारीचा एक भाग म्हणून त्यांचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री व पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा यांनी गेले दोन दिवस शहराचा भरगच्च दौरा केला. त्यातून ही निवडणूक महायुती म्हणून नाही तर राष्ट्रवादी व भाजप हे दोन्ही माजी सत्ताधारी स्वबळावर लढणार असे संकेत मिळाले. तशी ती झाली तर अजितदादा विरुद्ध भाजपचे भोसरीचे पैलवान आमदार महेशदादा अशी होईल. गेल्यावेळी दोन हजार सतराला राष्ट्रवादीची निरंकुश सत्ता घालवण्यात आणि भाजपला प्रथमच सत्तेत आणण्यात दोन हजार चौदा पर्यंत राष्ट्रवादीतच असलेले महेशदादा यांचा वाटा राहिला. त्यांनी भोसरी विधानसभेतील आपल्या बहुतांश समर्थक नगरसेवकांसह भाजपात प्रवेश केल्याने दोन हजार सतराला राष्ट्रवादीचा पिंपरी चिंचवड गड खिळखिळा झाला. भाजप प्रथमच तेथे सत्तेत आली. त्यात अजितदादांचे एकेकाळी समर्थक राहिलेले चिंचवडचे भाजप आमदार लक्ष्मण जगताप यांचा सिंहाचा वाटा राहिला. एकशे अठ्ठावीस सदस्य संख्येच्या पिंपरी चिंचवड मनपात भाजपच्या दोन नगरसेवकांचे दोन हजार सतराला सत्याहत्तर झाले. एकट्याच्या ताकदीवर त्यांनी हे यश मिळवले. त्यानंतर त्यांचे शहरात दोनाचे चार आमदार झाले. त्यांची ताकद दुपटीहून जास्त झाली. त्या जोडीने पाच वर्षात मनपात केलेल्या कामाच्या जोरावर पुन्हा त्यांना स्वबळावर सत्तेत येऊच असे नाही तर शंभर प्लस नगरसेवक निवडून आणू असे आता वाटू लागलंय. तशी घोषणा करत तयारीही त्यांनी सुरू केली आहे. तीन टर्म आमदार राहिलेले महेशदादा त्यासाठी आग्रही असून त्यांना त्याकरिता चिंचवडचे आमदार शंकर जगताप, शहरातील विधान परिषदेतील सदस्य उमा खापरे आणि अमित गोरखे यांचीही ताकद मिळणार आहे. महेशदादा व अजितदादा यांच्यात सध्या कोल्ड वॉर सुरू असून त्यातून ते एकमेकांचे कट्टर राजकीय विरोधक झालेत. दोघांनीही मनपात सत्तेत येण्याचा चंग बांधल्याने ही निवडणूक या दोघांच्याही प्रतिष्ठेची झाली आहे. त्यामुळे त्या दोघांचा चांगलाच कस या निवडणुकीत लागणार आहे. दुसरीकडे दोन हजार सतराला सत्तेतून पायउतार होण्यापूर्वी दोन हजार बाराला त्र्याऐंशी नगरसेवक एकट्याच्या बळावर निवडून आलेल्या राष्ट्रवादीलाही पुन्हा स्वबळावर सत्तेत यायचे वेध लागले. तशी तयारी त्यांनीही सुरू केली आहे. अजितदादांचा गेल्या दोन दिवसांचा भरगच्च असा शहर दौरा त्याच तयारीचा एक भाग होता.
त्यात ती करताना दुसऱ्या पक्षात गेलेल्या आपल्या समर्थकांना पुन्हा परतण्याची साद त्यांनी घातली आहे. त्यातून पुन्हा स्वबळावर मनपात सत्तेत येण्याचे बळ त्यांना मिळणार आहे. शहरावरील गमावलेले आपले वर्चस्व पुन्हा शाबित करून देण्यासाठी ही आयती संधी त्यांना व त्यांच्या पक्षाला चालून आली आहे. पक्षफुटीचा विपरीत परिणामही झाला नसल्याचे त्यातून त्यांना सिद्ध करायचंय. आणखीन एक कारण पिंपरी चिंचवड मनपात महायुती न होण्यामागे आहे, ते म्हणजे दोन्ही माजी सत्ताधारी भाजप व राष्ट्रवादीची तेथील मोठी ताकद. त्यांच्याकडे बहुमत देतील एवढ्या मोठ्या संख्येने असलेले माजी नगरसेवक आणि त्या जोडीने नवे इच्छुक, त्यांना संधी देणे क्रमप्राप्तच ठरणार आहे. नाहीतर गुडघ्याला बाशिंग बांधून गेली पावणे चार वर्षे तयारीत बसलेल्यांचा मोठा हिरबोड आहे. ते बंड करण्याची भीती आहे. त्याचा फटका या दोन्ही पक्षांना बसू शकतो. त्यामुळे राज्यात एकत्र सत्तेत असले तरी खाली इथे मनपात मात्र ते वेगवेगळे लढण्याची शक्यता जास्त दिसत आहे. अजितदादा विरुद्ध महेशदादा म्हणजे भाजप विरुद्ध राष्ट्रवादी अशी पिंपरी चिंचवड मनपाची निवडणूक होईल की ती महायुती म्हणून लढली जाईल? स्वबळावर कोण सत्तेत येऊ शकते याविषयीची आपली मते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.